नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज बघा आपण जो बाग बघतोय त्याच्यामध्ये आपण आता हा मृगबारासाठी तयारी याची चालू आहे आणि याच्यामध्ये असा आंबेबार निघतोय. बघा, अजून सुरू आहे आंबेबार येणं, काही फळं सेट पण झालेले आहे. पण आता एक जमेची बाजू म्हणजे अशी आहे याच्यामध्ये की हा एकदम कमी प्रमाणात आंबेबार निघतोय. ह्याच्यामुळं होतं आहे काय की जे आपल्याला मृगबाराला डोळे पाहिजे ते याच्यामध्ये बरेचसे बरेचसे डोळे आतमध्ये बाहेर शिल्लक आहे. आणि त्याच्यामुळं काय आहे की आपल्याला याचं आता आपण याला पाणी जे आहे ते बघा, तुम्ही बघू शकता याचा घेर पाण्याचा वल्ला किती होतं आहे. इनलाईन आपण टाकलेली आहे याला दोन्ही बाजूनी आणि पाणी आपण एकदम याला मापात देतो आहे, तेव्हा कुठे हे बाग कमी फुटतो आहे. आणि हे जर पाणी आपण जास्त दिलं तर हा बाग स्पीडनी पटापटा निघून जाईल. आणि याच्यामध्ये असा आणि हा बागेचं काय होतं आहे की प्रत्येक प्रकारचा बाग हा कमी जास्त याच्यामध्ये फुटतोच आहे. हे बघा, आता ही साईजचं पण फळं याच्यात आहे. आधीचा आंबेबार पण आहे, लेटचा आंबेबार पण आहे आणि आता नवीन फुलं पण येत आहे अशा प्रकारचे. तर अशा वेळेस आपण आता याला काय करणार आहे की 052 आणि प्रोफेक्स सुपरचा स्प्रे घेणार, ज्याच्यामुळे याला 10-20% जरी गळ झाली तरी मृगासाठी आपल्याला डोळे बऱ्यापैकी शिल्लक राहील, मोकळे होईल. आणि बाकी तर ह्या महिन्याच्या म्हणजे मार्चच्या 10 तारखेपर्यंत याला नॉर्मल पाणी द्यायचं आहे, थोडं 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 थोडं, जेणेकरून हा भाग कमी फुटावा. आणि त्याच्यानंतर आपण त्याला थोडंसं पाणी जास्त देऊन मार्च महिन्याभर आणि एप्रिलच्या 15पर्यंत त्याच्यानंतर आपण याला तानावर सोडूया. तर अशा प्रकारे ज्यांना अडचण असेल आणि असा हा मृगबार पण शिल्लक राहिलेला आहे, काही 20-25 कॅरेट राहिलेले आहे, ते हार्वेस्ट होईल आता थोड्या दिवसात. तर अशा प्रकारची जिथं अडचण येऊ राहिली असेल मृगबारवाल्या शेतकऱ्यांना, तर त्यांनी असा प्रयोग राबवावा. एक प्रोफेक्स सुपर आणि 052 34चा स्प्रे घ्यावा, त्याच्यानंतर पाणी असं हे मापात राहिलं पाहिजे आणि थोडं ताण सोडणे आणि कमी ठेवणे असं याचं मिक्स कॉम्बिनेशन करावं लागेल. तेव्हा हे आपण इथे साध्य करू शकतो की मृगबाराला फुटण्यासाठी त्याची पूर्ण तयारी करू शकतो. अशा प्रकारे आता हे जे आहे अशी नवती आपल्याला मॅच्युअर करून घ्यायची, जेणेकरून याला आपल्याला मृगबार मिळेल. आणि जुने तर फांद्या बऱ्याचशा आहेच, अशा याच्यामध्ये बरेच आहे. काही काही बागांमध्ये असं झालं आहे की त्याला आता डोळे शिल्लक राहिलेले नाही, त्याच्यामुळं आपल्याला तिथे अडचण येणार आहे मृगबार फोडायला, पण त्याच्यावरही आपले प्रयत्न सुरू आहे. आणि राहिला.